ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या 1008 कोटी नामजप संकल्पा अंतर्गत आपल्या मठाचे स्वामींचे सेवेकरी हे आपल्या प्रत्येक सुखदुःखाच्या प्रसंगी स्वामींचे नामस्मरण घेत असतात. असेच जुन्नर येथील आपल्या मठाचे स्वामींचे सेवेकरी स्वर्गीय रामशंकरराव शिंगोटे यांच्या दशक्रियाविधीच्या वेळी त्यांच्या पुण्यात्म्यास सद्गती मिळावी यासाठी त्यांच्या कुटुंबियांकडून व आलेल्या पै पाहुण्यांकडून एक माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण करण्यात आले.
ओम श्री स्वामी समर्थ, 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 ओम श्री स्वामी.
या झालेल्या नामस्मरणाची सेवा ही आपल्या मठाच्या 1008 कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली. ओम श्री स्वामी समर्थ.